अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची अशी कोणती सेवा करावी ज्यामुळे आपल्या जीवनात योग्य जोडीदार मिळू शकतो. स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. त्यांच्या भक्तांनी अनेक संकटांवर मात केली आहे. मग विवाहातील अडथळे का नाही दूर होणार? चला मग जाणून घेऊया स्वामींची सेवा कशी करायची. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा ओम स्वामी समर्थ नमः हा जप करा. या जपामुळे मन शांत राहते, निर्णयशक्ती वाढते. प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी घरात दिवा लावून स्वामी समर्थांची आरती श्री स्वामी समर्थ ही आरती भक्तिभावाने म्हणा. नजीकच्या स्वामी मंदिरात जाऊन स्वच्छता करा, दीप लावा किंवा प्रसाद वाटप करा. निरपेक्ष सेवा केल्याने विवाहयोग्य जुळण्यास मदत होते. दर गुरुवारी पिवळे वस्त्र घालून स्वामींची पूजा करा. नारळ, केळी किंवा चणा डाळ, गूळ अर्पण करून स्वामींना आपली मनोकामना सांगा. दररोज एकशे आठ नामावली वाचा, विशेषतः ब्रह्ममुहूर्त किंवा झोपण्याआधी. हे पाठ केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. अशाच एका ताईंचा आपण अनुभव बघूया ज्यांना स्वामी कृपेमुळे योग्य जोडीदार मिळाला. राधाताई या साताऱ्याजवळील एका गावात राहत होत्या. त्यांचं शिक्षणही पूर्ण झालं होतं. त्यांना चांगली नोकरीही होती, पण त्यांच्या लग्नाचा योग काही जमत नव्हता. अनेक ठिकाणी पाहण्या झाल्या, पण कुठेही जुळणी झा होत नव्हती. तिच्या एका जिवलग मैत्रिणीने तिला सांगितलं, स्वामी समर्थांचा समर्थांना एक तुपाचा दिवा लाव आणि एकशे आठ वेळा नामजप कर. तिने भक्तिभावाने अकरा आठवडे हे केले. ओम स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप केला. गुरुवारी स्वामी समर्थांची आरती आणि पिवळ्या फुलांनी पूजा केली. आठवड्याभरात एक स्थळ आलं. चांगली नोकरी करणारा, स्वभावाने चांगला आणि तिला अगदी अनुरूप. तिने स्वतः सांगितले, स्वामी समर्थांशिवाय हे शक्यच नव्हते. स्वामी समर्थ हे देव नव्हते, ते कृपामूर्ती आहेत. त्यांनी लाखो भक्तांची संकटे दूर केली आहेत. तुमचं विवाह सख्यही त्यांच्यामुळे नक्की खुलणार आहे. फक्त भक्तिभाव मनात असू द्या. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या स्वामी सेवेचा अनुभव कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.